मातीच्या भांड्या, कुतुब मिनार, ताजमहल, आग्रा. अशा प्रकारे दाखवण्यात आलेलं आहे का इथे जुन्या पद्धतीचे कारागीर कशी कामं करायची, कशी वस्तू तयार करायचे हे दाखवण्यात आलेलं आहे. आणि पुढे दिसेलच इथे चक्की सुद्धा आहे ता पिठाची. तर वरती चक्की आहे आणि खालून पाहू शकता असं घरासारखं केलेलं आहे आणि खालून पाणी जातं. त्या पाण्याच्या साहाय्याने कशी चक्की तयार, चक्की म्हणजे आपली पिठाची चक्की कशी तयार होते, पीठ कसं तयार होतं हे दाखवण्यात आलेलं आहे. इथे होडी बनवताना दाखवण्यात आलेली आहे आणि बाजूला शिंपी आहे, कपडे कसे शिवतात ते दाखवण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे खूप इथे सुंदर अशी ॲक्टिव्हिटी तयार करून ठेवलेली आहे जुन्या पद्धतीची आणि छान वाटतं. आणि ते सगळे वाजंते आहेत, मृदुंग वगैरे, आता ह्यांची नावं तर काय आपल्याला येत नाही, ढोलकी वगैरे आहे. तर भरपूर असे काय काय आहेत. तर असं खूप असं जुन्या पद्धतीचा कोलकत्ता पद्धतीचं असं दाखवण्यात आलेलं आहे आणि छान वाटतं हे पाहून. पहिला सुद्धा इथे शस्त्रक्रिया केली जायची, पाहू शकता इथे आपल्याकडे आता ऑपरेशन वगैरे बोलतात तसं पहिला काळात सुद्धा अशा प्रकारे कार्य वगैरे करायचे, म्हणजे साधू महाराज वगैरे. हे बघा आता साधू महाराज आहेत का वैद्यक आहेत हे माहिती नाही, पण तिथे साधू महाराजांसारखा रोल दिलेला आहे म्हणून मी तसं बोललेले आहे. आणि असं इकडं इकडे म्हणजे अशी कुठला तरी रुग्ण आहे त्याची शस्त्रक्रिया चालू आहे ते दाखवण्यात आलेले आहेत. आणि इथे समोर हत्यारं सुद्धा आहेत. तर असं खूप छान अशा गोष्टी आहेत इथे.
Ayurvedic medicine,
खूप असं चक्र वगैरे असं लिहिलेलं आहे इथे, आयुर्वेदिक medicines वगैरे आहेत.
Ayurvedic medicines,
आणि या चक्रामध्ये आता काय काय आहे, कारण एवढा वेळ पण नव्हता, जेवढे पाहिजे तेवढं शूट केलेलं आहे. आणि पूर्ण अशी बॉडी तयार करून ठेवलेली आहे इथे माणसाची, पाहू शकता, तुम्हाला दाखवते.
body body parts.
तर असं छान इथे असं शाईन सिटीमध्ये मस्त असं भरपूर अशा ॲक्टिव्हिटी आहेत, पण तेवढा आपल्याला वेळ पण नाही. जेवढा आम्हाला वेळ भेटलेला आहे तेवढा मी तुमच्याबरोबर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि असं वाटलं तुम्हालाही पाहण्यात येईल, तुम्हीही बघू शकता माझ्यामार्फत. आणि आपलं आपण पहिला कसं होतो हे सुद्धा असं तिथे दाखवण्यात आलेलं आहे, पाहू शकता आपण अगोदर कसं होतो, आपल्या हळूहळू कशी प्रगती होत गेली, कसं माणसामध्ये रूपांतर होत गेलं, हे सगळं याच्यात दाखवण्यात आलेलं आहे.
अगोदरची माणसं कशी होती, कशी कशी तयार झाली.
आणि छान वाटलं पाहून. बाहेर पाऊसही खूप होता चालू आणि हे सुद्धा आम्हाला मग त्याच्यामुळे थांबून हे सर्व पाहायला भेटलं. पावसामुळे खूप थांबावं लागलं आणि वाजले आता पावणे पाच. आणि तुम्हाला लास्टचं दाखवते कलकत्त्यामधली फेमस अशी ही येल्लो कलरची टॅक्सी. तर ही टॅक्सी आपल्याला कलकत्त्यामध्ये पाहायलाच मिळते आणि तीही येल्लो कलरमध्ये. हा, आपल्याला स्टंट दाखवतात ना, ते स्टंट करायला घेतले. एकच घंटा पाऊस पडलेला आहे कलकत्त्यामध्ये, पण कलकत्त्याची हालत बघा कशी झालेली आहे फ्रेंड्स. हेही तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे आणि आम्हालाही बघण्यात आलेलं आहे. खूप असा पाणी झालेला आहे आणि डायरेक्ट बसच्या इथे पायाजवळच येत होता, आपल्या पायरीजवळ बसच्या. आणि पुढे अजून तुम्हाला कळेलच केवढा पाणी असं जमा झालेलं आहे. ते असे बोलत होते का इथे पाणी असं बाहेर निघायला जागाच नाही, कारण प्रत्येकाच्या घरासमोर दारासमोर असे लेक तयार केलेले आहेत, म्हणजे प्रत्येकाने असे छोटे छोटे तयार तळे तयार केलेले आहेत. त्याच्यामुळे इथे नाले वगैरे एकदम कमी आहे, त्याच्यामुळे असं पाणी जमा होतो. आणि मग आता तो पाऊस पण गेलेला आहे तरी पाणी बघा कमी होण्याची शक्यताच नाही, कारण खूपच असा पाणी जमा झालेला आहे. पुढे अजून कळेलच, कारण जेवढा आम्ही रस्ता पूर्ण पार केला तेवढ्या रस्त्यावर पाणीच पाणी असं जमा झालेलं होतं पावसाचं. आणि तोही एक घंट्यातच एवढा पाणी जमा होण्याची गोष्ट आहे ही, कारण खूपच असं म्हणजे पाहूनच एकदम हे वाटत होतं.
आश्चर्य.
आणि बाजूला कलकत्त्याचं पोलीस स्टेशन सुद्धा आहे. तर हे बघा, जिथे जावं तिथे पाणीच पाणी, लोकांच्या घरापर्यंत पाणी घुसलेलं आहे. खूप असे कलकत्त्यामध्ये पाण्याचे हे डेंजर सिच्युएशन आहे.
एवढा भरले, एक ते दोन घंटे फक्त पाऊस पडले, पाणी बघा केवढा साचले.
गाडी डुबली ती बघ.
ती डुबली, ती डुबली, ती डुबली. केवढा पाणी साचले तर डुबणार नाही. तला झाले तयार, तलमल झाले पूर्ण. बाबा बाबा, पाणीच पाणी, एवढा पाणी बघा कुठे पाणी. अख्खे रोड पाण्याने भरतात, पाण्याने. डेंजर हालत आहे कलकत्त्याची.
बुरल्या. कलकत्त्यामधली एक घंट्याची सिच्युएशन पाहिली ना फ्रेंड्स, तर अशीच झालेली आहे. आणि आता आम्ही पोचलो आपल्या हॉटेलजवळ. तर हॉटेलमध्ये टनल असं आहे, त्या टनेलमधून केवढा पाणी साचलेलं आहे बघा. तर रेडी वगैरे होऊन आता आम्ही पोचलो प्लॅटफॉर्म नंबर चारवर आम्हाला जायचं आहे. तर हे सगळे आमच्याबरोबर आहेत तेच आहे, तर त्यांच्याच बरोबर आम्ही पाठीपुढे सगळेजण आहोत. तर असं वाटलं कलकत्ता हा मुंबईपासून खूप दूर आहे, तर थोडीशी मेमरी हा शूट करून घेते मेमरीज.
चला निघालो आता आम्ही, सगळं पॅकिंग वगैरे करून.
आम्ही पोचलो आता सतराकंजी प्लॅटफॉर्म नंबर चार या स्टेशनवर आम्हाला पोचायचं आहे.
दो शून्य आठ दो आठ Santragachi Jabalpur Humsafar Express platform क्रमांक दो पर खड़ी है.
नाही का इथं आलो आम्ही इकडे. तर ट्रेन येईल आता, सगळे यायला लागले एक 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 जण.
नाही असं काही नाही.
सकाळचा नाश्ता.
मस्त आहे त्याची.
रायपूर स्टेशन. साडे दहा वाजले.
मध्ये आलो
आम्ही आणलो होतो पुरीच्या.
पुरीच्या म्हणलं तर तुम्ही नाही आणलं ना?
तिकडे.
आता घालतातच काय कोण
कोण नाही घालत पुरी आता.
हो ना, कोण नाही आलं.
कोण घालत?
आता नुसतं एक एक दोन दोन करून
बस.
हो,
दोन चार साडी मॅचिंग बांगड्या.
हो.
तुला पाहिजे? सगळं आणून फायदा नाही काय.
ते काय घेऊन फायदा आहे.
नुसतं.
दीदीचा गेल्या उज्जैनला,
हो.
हो बघितलं फोटो.
उज्जैनच्या आता शेगावला होतं चालले, जवळ वाटतं तिच्या जवळ मा.
काय झालं? नाही उद्या शेगाव ना जवळ लांब आहे.
हा
बाबा
मग काय ते झालं आता
आमच्या पोरी आहेत, आम्ही काय पण त्या तसे लोक येतच राहतात ना, मग वारावार वारा चालतो.
फिरायला ना दौरा बिरी हा
हम्म
त्या बारा आहे तिकडे, बारा भरपूर नाही, इकडे फिरायचा जाती वाला आपला नाही का.
हम्म बडनेरा स्टेशन आला आता.
अशी मस्त. आता उद्या बघू सकाळी.
तो सकाळी ये, सकाळी येतो.
तर सकाळी नाही, उद्या रात्री आठवण येईल अशी. किती वाजता? दहा अकरा वाजता.
माय कोकुली का?
काल आपण ट्रेन मध्ये होतो.
काल मग आपण ट्रेन मध्ये होतो. गौरी मात्र हे काय माहिती.
मला माझी गाडी होती.
गौरी बघ कशी चढते.
म्हणजे फक्त लवकर
कोण आहे? कोण आहे?
तेरा बाप कोण नाही गे.
तर रे पाय इकडं पाय केलं ना पाय पाय
जा तुम्ही जा.
जा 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 तू.
पाय बी लागू.
नाही, जावा जावा.
नाही नाही नाही, जावा.
सिद्धी का मराठी
मला नाही माहिती बाबा.
आपका नहीं माहिती? तुमका नहीं माहिती तुम्हाला? आमका माहिती आमका आमका माहिती का? आमका माहिती का?
नाही माहिती. ए बाबा, पोरांना गप्प बसा.
ए गप्प बसा रे, तिला चढू दे.
आमका
पडेल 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 पडेल. राजा ना कान पडनच देते आता.
पडेल आता, पडेल, चप्पल पडेल आणि मग पडेल. खरंच खरंच. अरे पडली.
गप्प ना शौर्य.
अरे इथपर्यंत चढले, चढून द्यावं.
हो पडेल पडेल, तिला पडल्या कमी लागेल.
कोण आहे मम्मी बघू दाखव.
कोणच नाही.
ई, मला ना मावशीशी बोलते काय?
मावशी. पोहोचलो आम्ही कल्याण स्टेशनला. आता जाऊ घरी. सकाळी साडेचारच्या ट्रेनला आलो आम्ही इकडे.
होती ती निघून निघून चालली आता. आम्ही आलोय स्टेशन तिथे खालती कल्याण स्टेशनला.